दक्षिण Solapur तालुक्यातील अक्कलकोट रोडवरील कुंभारी इथल्या पारधी वस्तीमध्ये पूर्व वैमनस्यातून संध्याकाळच्या सुमारास अचानक दगडफेक आणि हाणामारी झाली. अचानक झालेल्या या घटनेमुळे वस्तीमध्ये भीतीचे वातावरण पसरले. या घटनेत फिर्यादी छायाबाई काळे आणि त्यांच्या जाऊ सरस्वती काळे यांच्यासह त्यांच्या मुलांवर आणि मुलीवर जीवघेणा हल्ला करत जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली. सुमारे शंभरहून अधिक जणांनी केलेल्या हल्ल्यामध्ये त्यांच्या घराची तोडफोड करण्यात आली. तसेच पारधी वस्तीमधील लक्ष्मी मंदिरातील टीव्ही फोडण्यात आला. जातीवाचक शिवीगाळ करून फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीला छेडछाड केली. तसेच घटनेमध्ये फिर्यादी आणि त्यांची जाऊ यांच्या अंगावर हात घातल्याप्रकरणी वळसंग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. दरम्यान तक्रार अर्जामध्ये सदर घटनेचा सविस्तर वृत्तांत आणि मारेकरी यांच्या विरोधात तक्रार दाखल करावी अशी मागणी करण्यात आली आहे. त्यानुसार कुंभारी इथल्या आप्पासाहेब बिराजदार, रोहित बिराजदार, सागर तेली, शिवानंद अंदोडगी, जीजी पाटील, कल्लू धपेकर, संतोष कुद्रे, नागेश कुद्रे, श्रीशैल माळी, अप्पा छपेकर, चन्नप्पा छपेकर, लिंगराज ख्याडे, चंदू रेड्डी राहणार सर्वजण कुंभारी, तालुका दक्षिण Solapur या तेरा जणांविरोधात वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या घटनेसंबंधी पीडितांनी अधिक माहिती देताना जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केल्याचा आरोप केला आहे. त्याचप्रमाणे Solapur महापालिकेच्या माजी नगरसेविका तथा सामाजिक कार्यकर्त्या राजश्री अनिल चव्हाण यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आणि समाज बांधवांना न्याय देण्यासाठी पुढाकार घेतल्याचे दिसून आले. त्यांनी देखील या घटनेबाबत दुःख व्यक्त करताना अशा घटना होऊ नयेत अशी भावना व्यक्त केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.